गणपति बाप्पा, गणपति बाप्पा,
मनीषा ताई आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
उड़ान पुल है, उसके नीचे से अंडरपास का कार्यक्रम, मतलब ब्रिज बनने का काम शुरू होने जा रहा है। एक सौ चालीस करोड़ रुपए के खर्चे से ये अंडरपास बनेगा और दो साल का कार्यकाल इसको लगने वाला है। इसके भूमि पूजन के कार्यक्रम में मुंबई भारतीय जनता पार्टी के अध्यक्ष एडवोकेट आशीष शेलार जी आए और हम सब लोगों ने मिलकर इसका भूमि पूजन किया
गणपति बाप्पा, गणपति बाप्पा,
मनीषा ताई आप आगे बढ़ो,
और दो साल से भी पहले ये कार्यक्रम का काम को पूरा करके लेने का संकल्प दहिसर भारतीय जनता पार्टी के सभी कार्यकर्ताओं ने मिलकर लिया है।
हम तुम्हारे साथ हैं।
इसलिए एक अच्छा काम मनीषा ताई जी के नेतृत्व में हुआ है, इसलिए उत्तर मुंबई भारतीय जनता पार्टी की ओर से मैं उनका अभिनंदन भी करता हूँ और उन्हें धन्यवाद भी देता हूँ।
उत्तर भारतीय करते, महाराष्ट्रियन करते, तो दहिसर विधानसभा में जो जो समाज के लोग रहते उन समाज को प्रतिनिधित्व देती हूँ और एक बहुत बढ़िया ऐसा सांस्कृतिक कार्यक्रम हर साल होता है। कल श्रावणी महोत्सव भी कल है।
आपके माध्यम से आपके विधानसभा में एक और काम जुड़ गया आपके नाम से, जिसका आशीष शेलार जी ने मनीषा कहा, क्या कहेंगे उसको लेकर? क्या
आज बहुत खुशी हो रही है कि सालों से जिसका हम इंतजार कर रहे थे, हमें कैफे नैस के उधर इतना ट्रैफिक होता था तो मुझे बॉम्बे जाने के लिए दस पंद्रह मिनट वहाँ रुकना पड़ता था। तो गत आठ साल से मैं इसका प्रयास कर रही थी। पहले ये ब्रिज ऊपर से जाने वाला था, उसका डिजाइन हो गया, सब हो गया। मेट्रो आने के वजह से उन्होंने कैंसिल कर दिया। वापस उसका सब परमिशन लेके आज टेंडर फाइल होके वर्क ऑर्डर देके आज हमने भूमि पूजन किया है। आज एक सौ चौबीस करोड़ का ये अंडरग्राउंड ब्रिज बन रहा है, ये वन वे होने वाला है और दहिसर बोरीवली के लोगों को डायरेक्ट मुंबई के लिए यहाँ से एग्जिट मिलने वाला है। तो मैं मुंबई महानगर पालिका के सभी आयुक्त, उनके सभी इंजीनियर, उनका मैं धन्यवाद अदा करती हूँ। खास करके हमारे मुंबई के अध्यक्ष आशीष शेलार जी और हमारे नेता और पूर्व सांसद आदरणीय गोपाल शेट्टी जी, इनका भी हृदय से अभिनंदन करती हूँ कि कोई भी कार्यक्रम हुए हमें स्फूर्ति देने के लिए, हमें आशीर्वाद देने के लिए वो लोग आते हैं। और आज दहिसर करों के लिए, बोरीवली करों के लिए आज मैं जो वादा किया था उसका आज मैंने मनीषा पूर्ति कर दिया।
सबसे बड़ी चीज ताई, आप कार्यक्रम लगातार लिए जा रहे हैं और कल एक और कार्यक्रम है आपके विधानसभा में, क्या कहेंगे?
देखिए, जनता जनार्दन के लिए हमारे मोदी जी ने बोला है सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास और सबका विश्वास। तो जनता जनार्दन ने हमें विश्वास रख के दस साल मुझे यहाँ की विधायिका बनने का उन्होंने जो मुझे आशीर्वाद दिए।
या सुधीर फडके उड्डाणपूल पश्चिम द्रुतगती महामार्गावर नवीन पूल होतोय आणि त्याची जाहिरात पण गोपाळभाई त्यांनी इतकी कल्पकतेने केली आहे. त्यांनी असं म्हटलंय की हा पूल होतोय ही मनीषापूर्ती आहे.
मनीषापूर्ती म्हणजे तुमच्या मनातली मनीषा ही आमची मनीषाताई पूर्ण करते, अशी मनीषापूर्ती. गोपाळभाईंनी सुद्धा महापालिकेत काम केलंय, मी सुद्धा महापालिकेत केलंय आणि मनीषाताईंनी सुद्धा केलंय. मी हे का सांगतोय याचं कारण मुंबई महानगरपालिकेकडून सकारात्मक विकासाचं काम करून घेणं याला प्रचंड पाठपुरावा लागतो, प्रचंड फाईल फिरत असते. आणि मग ज्या व्यक्ती ज्या नेत्याचा पाठपुरावा तुटला ते विकासाचं काम होतच नाही. इच्छा मनीषा बाळगली मनामध्ये तरी त्या फाईलवर कोणीतरी एकाने कोंबडा काढला आणि प्रतिक्रिया लिहिली, परत फाईल सुरू करायला लागते. आणि म्हणून या फायलीच्या जंजाळातून मुंबई महानगरपालिकेच्या, तसं महापालिका आमची चांगली आहे, असं काम मंजूर करून घेणं हे एखाद्या युद्धापेक्षा कमी नाही आहे. आता तुम्हाला काय उत्तर मुंबईच्या लोकांना याच्यात नाविन्य वाटत नाही, तुम्हाला नवीनपणा वाटत नाही, कारण रोज युद्ध लढणारा गोपाळभाई इथं बसलाय, त्याने आजपर्यंत प्रचंड प्रयत्न करून ती कामं केली. आणि म्हणून जब तक आप नहीं हटोगे ना ओ भाई साहब, ये इसकी रेंज भी नहीं, आपके डिस्टर्ब होता रहेगा. हा अतिशय मोठा प्रकल्प एकशे चाळीस कोटी रुपयाचा, की ज्यामध्ये एक उड्डाण पूल अडीच किलोमीटरचं अंतर, एनर्जी, तेवढं पेट्रोल डिझेल, तेवढं परकीय गंगाजळ, हे सगळं वाचवणारं काम या एका पुलामुळे झालं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला असं म्हणेन की मनीषाताईंनी या विभागामध्ये आज प्रचंड कामं केली आहेत, कारण भारतीय जनता पार्टी हे मानतं आणि भारतीय जनता पार्टी त्या भूमिकेने काम सुद्धा करतं की आम्ही सेवक म्हणून काम करत आहोत. माननीय मोदी साहेबांनी सांगितलं, मी प्रधानमंत्री नाही, मी प्रधान सेवक आहे. आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा हेच काम केलं की आज ज्या मेट्रोच्या खाली आपण आहोत, ही मेट्रो जर नसती तर हा हायवे एवढा मोकळा दिसला नसता, एवढा रनिंग दिसला नसता आणि या ठिकाणी ट्रॅफिक कंजेशन दिसलं असतं. ते दिसत नाही, कारण देवेंद्रजींच्या प्रयत्नातून, भाजपच्या प्रयत्नातून ही मेट्रो सुद्धा त्या ठिकाणी झालेली आहे. आणि त्यामुळे सतत विकास, सतत लोकांची सेवा करणं, कुठल्याही धर्माचे, कुठल्याही जातीचे, कुठल्याही भाषेचे आणि म्हणून जनतेचा आशीर्वाद मनीषाताई हा तुम्हाला आणि भारतीय जनता पक्षाला मिळत राहतो. याचं कारण लोकांची दुःख ही आपली दुःख आहे, लोकांची अडचण ही आपली अडचण आहे, लोकांचा त्रास आहे आपला त्रास आहे. या त्रास, अडचणी आणि दुःखातून मला प्रयत्न करून सगळ्यांना बाहेर काढायचं आहे. ही भूमिका मनीषाताईंची आहे, ही भूमिका भारतीय जनता पक्षाची आहे. आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम हा महत्वाचा मला वाटतो. मी तुमचं त्या ठिकाणी अभिनंदन करतो. असंच उत्तरोत्तर कार्य गेली दहा वर्ष आपण केली आहे, पुढची पाच वर्ष पण करा, जनतेची सेवा करत राहा, या पद्धतीचा त्या ठिकाणी शुभेच्छा आपल्याला देतो. आणि गोपालभाई, तुम्हाला आणि मला बोलवलं तर आपण त्या ठिकाणी जातोच. तर मनीषाताई, दोन अडीच वर्षात, दोन वर्षाने हा पूल जेव्हा पूर्ण होईल त्यावेळेला पण मला बोलवा, ती गोपालभाईंना पण बोलवा. एवढंच त्या ठिकाणी निवेदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.